पुण्यामध्ये आपण होतो पाणी फाउंडेशनचा कार्यक्रम आणि त्याच अनुषंगाने या कार्यक्रमांचं आयोजन, त्याकडे असंच लक्ष असेल तोपर्यंत अहिल्यानगरमधली बातमी पाहतोय. अहिल्यानगर जिल्ह्यामधील कर्जतमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती पार पडतेय आणि आमदार रोहित पवारांकडून या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. सव्वीस मार्च ते तीस मार्चला ही कुस्तीची स्पर्धा रंगणार आहे आणि या मानाच्या कुस्तीसाठी जोरदार तयारी सुद्धा सुरू आहे. तर या मानाच्या कुस्ती स्पर्धेच्या समारोपाला शरद पवार सुद्धा उपस्थित असतील. या स्पर्धेच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश जेवरे यांनी, पाहूया.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे आपण आहोत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी राज्यातील नव्हे तर संपूर्ण देशामध्ये मानाची असणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी पुन्हा एकदा होत आहे. आपण या मैदानावर आहोत. माझ्या पाठीमागे जर आपण या ठिकाणी पाहिलं तर महाराष्ट्र केसरी स्पर्धा जी सव्वीस तारखेला अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे होणार आहे त्याची जोरदार तयारी या ठिकाणी सुरू आहे. आमदार रोहित पवार यांच्या पुढाकारातून ही कुस्ती स्पर्धा या ठिकाणी होणार आहे आणि या कुस्ती स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की समारोपाला स्वतः शरद पवार हे या कुस्ती स्पर्धेच्या समारोपाला उपस्थित राहणार आहेत आणि त्यामुळे एक आगळं वेगळं महत्त्व या कुस्ती स्पर्धेला प्राप्त झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अहिल्यानगर येथेच महाराष्ट्र जिल्हा नगर जिल्हा कुस्तीगीर संघ आणि महाराष्ट्र कुस्तीगीर संघ यांच्या वतीनं यापूर्वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुस्तीगीर संघाने या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत पैलवानांना या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्यास बंदीची कारवाई करू अशा पद्धतीचं या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर आता उत्सुकता निर्माण झाली की सर्व पैलवान या स्पर्धेला सहभागी होणार का आणि ही कुस्ती स्पर्धा राजकीय आखाड्यानुसार आणि या ठिकाणी या आखाड्यानुसार या कर्जतमधील आखाड्यामध्ये आणि सर्वांनाच उत्सुकता या कुस्ती स्पर्धेविषयी निर्माण झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतो. मोठी तयारी या ठिकाणी झाल्याचं दिसून येत आहे. पुढारी चॅनलसाठी कॅमेरामन ऋषीसह गणेश जेवरे, अहिल्यानगर.
पुढची बातमी.